महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक 2024 घटना विरोधी, गांधी पुतळ्या चौकात विरोधक रिपीट. इंडिया आघाडी घटक पक्षाच्या वतीने निदर्शने व निषेध. महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक 2024 हे घटना विरोधी, लोकशाहीला बाधक व जनतेच्या मूलभूत हक्कांवर गदा आणणारे असल्याचा आरोप आज काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट तसेच कम्युनिस्ट पक्ष आदी पक्षांनी या ठिकाणी एकत्रित येऊन इंडिया आघाडीच्या वतीने महात्मा गांधी पुतळा चौकात धरणे आंदोलन केले व तीव्र निषेध केला. तर विधेयकाच्या म्हणण्यानुसार या विधेयकाच्या माध्यमातून शासनाला हुकुमशाही प्रवृत्ती बळकट करण्याची संधी मिळणार आहे. शासनाच्या विरोधात आवाज उठवणाऱ्या नागरिकांना व कार्यकर्त्यांना खोटे गुन्हे दाखल करून अटक केली जाण्याची शक्यता असून त्यामुळे समाजात भीती, असंतोषाचे वातावरण निर्माण झाले असून सामाजिक चळवळीतील कार्यकर्त्यांची मुस्कटदाबी व्हावी, आंदोलने व लोकशाही मार्गाच्या केलेले चळवळीवर गदा यावी हाच या विधेयकाचा हेतू असल्याचा आरोप निषेधकर्त्यांनी केला आहे. पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील विविध पक्ष पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले असून या निवेदनात जनसुरक्षा विधेयक मागे घेऊन लोकशाही मार्गाने नागरिकांचा हक्काचा सन्मान करावा अशी मागणी करण्यात आली. आंदोलनात भाई नगराडे, डॉक्टर दरबार सिंग गिरासे, राज चव्हाण, गुलाब कोतेकर, पितांबर महाले, ॲडव्होकेट आप्पा जाधव, वसंतराव पाटील, पोपटराव चौधरी, जमील मंसुरी, रणजित भोसले, जितेंद्र मराठे, नंदू येलमामे, राजेंद्र डोमाडे, अतुल सोनवणे, धीरज पाटील, भानुदास गांगुर्डे आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी या आंदोलनात सहभागी झाले होते.
भारतीय संविधान चिराई हो, भारतीय संविधान चिराई हो, भारतीय संविधान चिराई हो. जनतेवर अन्याय करणाऱ्या सरकारचा धिक्कार असो. जनतेवर अन्याय करणाऱ्या सरकारचा धिक्कार असो.
भाजप सरकारचा धिक्कार असो. भाजप सरकारचा धिक्कार असो. जन सुरक्षा विधेयक रद्द झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. लोकशाही लोकशाही लोकशाही. भाजप सरकारचा धिक्कार असो. लोकशाही विधेयक आणलेल्या या भाजप सरकारचा
भारतीय संविधान चिराई हो.
जनतेच्या न्याय हक्कावर गदा आणणारं जन सुरक्षा विधेयक रद्द.
अरे वोट चोर गद्दी छोड.
महाराष्ट्र शासनानं जे जनसुरक्षा विधेयक पास केलेलं आहे त्याचा निषेध करण्यासाठी आणि त्याचा धिक्कार आणि ते रद्द करण्यासाठी इंडिया आघाडीचे सर्व घटक पक्ष आम्ही इथं जमलेलो आहोत. आणि त्या विधेयकाचा जर अभ्यास केला तर आपल्या सगळ्यांच्या असं लक्षात येईल, हे लोकशाहीला घातक आणि भारतातल्या नागरिकांच्या मूलभूत हक्कांवर गदा आणणारं ते विधेयक आहे. आणि त्याच्यामध्ये संघटना आणि एखाद्या व्यक्तीनं काय बोलावं आणि काय बोलू नये याच्यावर एवढी बंधनं आहेत. आणि संघटनेची व्याख्या त्यांनी अशी केलेली आहे की ती संघटना योग्य आहे की अयोग्य आहे, लॉफुल आहे की अनलॉफुल आहे, हे सगळं इंटरप्रिट करण्याचे अधिकार शासनाचे आहेत. आणि अनलॉफुल जर एखादी संघटना त्यांनी म्हटलं तर कोणत्या कारणासाठी म्हटलं, ती कारणं देण्याचं बंधन शासनावर नाही. तेव्हा हे लोकशाही विरोधी आणि मूलभूत हक्कांवर गदा आणणारं हे जनसुरक्षा विधेयक महाराष्ट्र शासनानं पास केलेलं आहे, ते रद्द करावं याच्यासाठी इंडिया आघाडीचे आम्ही सर्व घटक पक्ष इथं एकत्र आलेलो आहोत आणि आम्ही त्याचा निषेध करतो.
आज संपूर्ण महाराष्ट्रभर जिल्हा पातळीपासून तर तालुका पातळीवर जे राज्य सरकारने जनतेच्या बहुमताच्या पाचवी मतदानाच्या माध्यमातून या सरकारला या राज्याच्या मुख्य खुर्चीवर बसवलेलं आहे, त्याच सरकारने या जनतेच्या मूलभूत हक्कावर गदा आणणारा जनसुरक्षा विधेयक कायदा आणलेला आहे. जनसुरक्षा विधेयक कायदा म्हणजे जर जनतेचे गाऱ्हाणे मांडायचे असतील तर त्याला सुद्धा बंदी आहे. जनतेमध्ये जनतेची मुस्कटदाबी करणे आणि जेणेकरून हुकुमशाहीचं राज्य या राज्यावर निर्माण करणं हा सरकारचा उद्देश आहे. आणि म्हणून या सरकारचा निषेधसाठी जनसुरक्षा कायदा हा रद्द झाला पाहिजे, यासाठी इंडिया आघाडीच्या सर्व घटक पक्ष, त्यामध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्ष असेल, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, समाजवादी असेल, सत्यशोधक असेल, इंडिया आघाडीतल्या सगळ्या घटक पक्षांच्या वतीने आज राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर आम्ही धरणं आंदोलन केलेलं आहे. आणि जरी या सरकारने आजच्या आंदोलनाची दखल घेतली नाही तर आगामी काळामध्ये जनसुरक्षा विधेयक रद्द करण्याबाबत तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इंडिया आघाडीच्या वतीने आम्ही
इशारा.
हे देत आहोत.